श्री स्वामी समर्थ. तुमचे पार्टनर तुमच्यापासून लांब गेल्यापासून त्यांची लाईफ कशी आहे आत्ता, आत्ता ते कोणत्या सिच्युएशनमध्ये आहेत किंवा त्यांना आता वाटत आहे का तुम्ही त्यांच्याकडे परत यावं किंवा तुमची त्यांना गरज आहे का, तुमची त्यांना गरज आहे का, की ते खूप सुखी आहेत, त्यांना आता असं वाटत आहे की खरंच बरं झालं की माझा पार्टनर आता माझ्याजवळ नाही आहे. ह्या दोन्हीपैकी त्यांची कोणती एनर्जी आहे, काय वाटत आहे त्यांना, ते कोणत्या सिच्युएशनमध्ये आहेत हे आपण बघूयात. कोणत्या गोष्टी त्यांना आता त्रास देत आहेत किंवा ते त्यांची एनर्जी कशी आहे आपण हे चेक करणार आहोत. सुरुवातीला मी तुमची एनर्जी सांगते, नंतर त्यांची एनर्जी सांगते. मी तुम्हाला पहिला तुमची एनर्जी सांगते. तुमचं कुणाचं तरी असं वाटत आहे की लव्ह मॅरेज, कुणाचं तरी जास्त एनर्जी लव्ह मॅरेजची दिसत आहे. लव्ह मॅरेज आहे कुणाचे तरी, कुणाची प्रेग्नेन्सीसुद्धा होण्याचे चान्सेस इथे दिसत आहेत. का माहीत नाही मला, पण असं वाटत आहे की प्रेग्नेन्सीसाठी प्रेग्नेन्सीसाठी माहेरी आणून सोडलेला सोडलेलं आहे, पण ते परत त्यांना रिस्पॉन्स कोणता सासरकडून नाही आहे. ही सुद्धा एनर्जी दिसत आहे. जे मला वाटत आहे, जे दिसत आहे, जे मला पिक होत आहे, जी एनर्जी मला अचानक अचानक माइंडमध्ये येत आहे ती मी सांगत आहे. कोणाची एनर्जी अशी पण दिसत आहे की लव्ह मॅरेज अजून झालेलं नाही आहे, पण होण्याचे चान्सेस दिसत आहेत. ते स्वतः सेलिब्रेशन त्यांच्या लाईफमध्ये होणार आहे. ही एनर्जी वेगळी, पण मी एनर्जी बघत आहे की तुमचे पार्टनर तुम्हाला सोडून तुमच्यापासून आता काय कसं कोणत्या सिच्युएशनमध्ये आहेत, व्यवस्थित आहेत, काय करत आहेत, काय जगत आहेत, कसे राहत आहेत, किंवा त्यांना असं वाटत आहे की तुम्ही त्यांच्या आयुष्यात परत यावं, तुमच्या लाईफमध्ये त्यांच्या लाईफमध्ये तुम्ही परत जावावं असं त्यांना वाटत आहे का? तर मला तर असं वाटत आहे की त्यांना असं वाटतं आहे. त्यांची एनर्जी पहिला तर अशी आहे की तुमच्याबद्दल की तुम्हाला तुम्ही खूप इगोस्टिक आहात, तुम्ही जास्त स्वतःच्या धुंदीत असता, स्वतःसाठी विचार करता, स्वतःच्या एनर्जीमध्ये असता, तुम्हाला कुणाचं घेणं देणं नसतं, तुम्हाला तुमचे पार्टनर जगू दे मरू दे किंवा जेवले न जेवले त्यांना काहीच तुम्हाला काहीच फरक पडत नाही आहे त्याचा. तुम्हाला असं वाटत आहे त्यांना की तुम्ही स्वतःच्या एनर्जीमध्ये, स्वतःच्या धुंदीमध्ये, स्वतःची फॅशन दाखवण्यात, स्वतःचे एखादी एखादी साडी वगैरे वेअर करतो आपण, ड्रेस वगैरे वेअर करतो करत असतो. तुम्ही स्वतःसाठीच काहीतरी नवीन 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 करत असता. तुम्ही तुमच्या धुंदीत आहात, तुमच्या नादात आहात, इगोस्टिक आहात. तुम्हाला फरक पडत नाही आहे की दुसऱ्याचं काय चाललेलं आहे, दु दुसरा एखादा व्यक्ती दुःखी आहे, आपण त्याच्यासाठी काहीतरी करावं असं तुम्हाला काहीच वाटत नाही आहे. सासरच्या व्यक्तींबद्दल तुम्हाला कोणताच रिस्पेक्ट नाही आहे असं त्यांना वाटत आहे. तुमच्या पार्टनरच्या व्यक् पार्टनरांनासुद्धा वाटत आहे की तुम्हाला तुमच्या तुम्हाला त्यांच्याबद्दल कोणताच रिस्पेक्ट नाही आहे. तुम्ही तुमच्या नादात असता, तुमच्या धुंदीत असता, तुमच्या नवीन नवीन काहीतरी गोष्टी शिकण्यात बिझी असता असं त्यांना वाटत असतं, सतत वाटत असतं. आणि तुम्ही जे करता ते स्वतःसाठी करत असता, स्वतःच्या लाईफला शो करण्यासाठी स्वतःच्या काही गोष्टी मॅनिफेस्ट करत असता, स्वतःसाठी जगत असता असं त्यांना वाटत असतं. आणि पण तुम्ही तुम तुमची खरी एनर्जी अशी आहे की तुम्ही ते नातं टिकवण्यासाठी आजसुद्धा कष्ट घेत आहात. आजही सुद्धा तुम्हाला अपेक्षा आहेत की तुम्हाला असं वाटत आहे की ते परत येतील आणि मला आपलं रिलेशन चांगलं आणि नव्याने सुरू होईल अशी आजसुद्धा तुम्हाला आशा आहे. आणि त्या नातं टिकवण्यासाठी तुम्ही आजही प्रयत्न करत आहात. आणि हे एनर्जी आहे आठ वर्ष आठ महिने आठ दिवस आठ आठवडे ह्या एनर्जी दिसत आहेत. आ आठ वर्ष आठ महिने आठ आठ आठवडे आणि आठ दिवस ह्यामधली ही एनर्जी इतक्या दिवस तुम्ही अपेक्षा करत आहात त्या व्यक्तीकडून कधीतरी ती व्यक्ती माझ्याकडे येईल, मला घेऊन जाईल किंवा आमचं नातं परत एकदा ग्रोथ होईल असं तुम्हाला वाटत आहे. तुम्ही खूप अपेक्षेने त्या नात्याकडे बघत आहात. तुम्हाला त्या नात्याची खूप ओढ आहे अजूनही अजूनही त्या नात्याबद्दल तुम्हाला असं वाटत आहे की मला ते नातं हवं आहे, मला ते सगळं हवं आहे, पण समोरचं तुम्हाला रिस्पॉन्स देत नाही आहे. तुम्हाला त्यां तुमच्याबद्दल त्यांच्या मनात कटुता आहे, इगो आहे त्यांच्या मनात तुमच्याबद्दल. तू स्वतः यावीस किंवा त्यांना असं वाटत नाही की तुम्ही यावं, तुम्ही तुम्हाला ते ते स्वीकारावेत असं त्यांना वाटत नाही. ते कधीतरी तुम्हाला ॲक्सेप्ट करतील असं त्यांना वाटत नाही आहे. त्यांना असं वाटत नाही आहे की मी तिथवर जावं, मा माझ्या पार्टनरला बोलावं, माझी माझ्या प्रत्येक गोष्टी त्यांना हे शेअर करावं असं त्यांना वाटत नाही आहे की माझ्या मनातल्या प्रत्येक फिलिंग मी शे बोलून दाखवाव्यात आणि माझं नातं परत जुळावं असं त्यांना वाटत नाही आहे की तुम्हाला त्यांना असं तुमच्याबद्दल वाटतं की तुम्ही तुमच्या धुंदीतच असता, तुमच्या नादात असता, स्वतः फॅशन करत असता, स्वतःमध्ये राहत असता, तुम्ही खूप इगोस्टिक आहात. ही एनर्जी त्यांच्या डोक्यात माइंडमध्ये फिट्ट बसलेली आहे की त्यांना सतत एवढंच वाटत असतं की तुम्ही स्वतःच्या नादामध्ये आहात किंवा स्वतःच्या सेल्फ रिस्पेक्ट जो असतो त्यामध्येच तुम्ही आहात असं त्यांना वाटत असतं. पण तुम्ही हे नातं टिकवण्यासाठी आजसुद्धा ग्रोथ करत आहात. तुम्हाला आजसुद्धा अपेक्षा आहेत. पण अजून तुम्हाला त्यांची एनर्जी सांगायची म्हटली तर ते त्यांच्या मनात आहे की हे नातं टिकवण्याचं त्यांना खूप वाटतंय, पण त्यांचा इगो कुठंतरी आड येतो. मीच का, मीच का जावं, मीच का हे करावं. ते तयार आहेत तुमच्यासाठी, तुमच्याकडे येण्यासाठी, तुम्हाला एक नवीन काहीतरी संधी म्हणजे एक आयुष्यात तुमच्या एक नवीन स्टार आणून देण्यासाठी किंवा तुम्हाला परत ते नातं एकदा टिकवण्यासाठी ते तयार आहेत. पण त्यांना आता असं वाटत नाही की इगो त्यांच्या आड येत आहे, मीच का जावं, मीच का हे करावं, नात्याची गरज मलाच आहे का, त्या त्या व्यक्तीला का नाही आहे, असं त्या व्यक्तीला सतत वाटत आहे, तुमच्या पार्टनरांना वाटत आहे. त्यांना खूप प्रेमसुद्धा आहे, असं नाही की त्यांचं प्रेम नाही आहे, प्रेम खूप आहे. त्यांना आशा आहे, ते स्वप्नसुद्धा तुमच्याबरोबर बघत असतात, त्यांना वाटतं, खूप वाटत आहे. पण आयुष्यात त्यांच्या अशा काही गोष्टी घडून गेलेल्या आहेत की त्यामुळे ते अशा ठिकाणी जा गेलेले आहेत, अशा भ्रमात ते गेलेले आहेत. काही गोष्टी त्यांच्या म्हणा प्रॉपर्टीच्या बाबतीत किंवा फायनान्शियली बाबतीत किंवा बाहेरच्या काही गोष्टींमुळे त्यांच्या आयुष्यात ना एका अशा टोकाला जाऊन बसलेले आहेत की ते त्यांना त्यांच्या धुंदीत ते कळालंच नाही की हे नातं तुटलं कधी. थर्ड पार्टी सिच्युएशनसुद्धा दिसत आहे. हे थर्ड पार्टीच्या नादातसुद्धा त्यांनी तुम्हाला कधी दुखावलं आणि हे नातं तुटलं कधी, हे पण त्यांच्या लक्षात आलं नाही आहे. हे नातं तुटलं कसं, माझा काय चूक आहे का, हे त्यांच्या आज पण लक्षात येत नाही की माझं चुकलं आहे काय. ते आज पण इगोस्टिक आहेत की त्यांना असं वाटत आहे की नात्याची गरज फक्त मलाच नाही आहे, मीच तिथवर जाणार नाही आहे, मलाच या नात्याची गरज नाही आहे, गरज दोन्हीला हवी आहे, मी हे करू शकणार नाही. पण तुम्हाला नात्याची गरज आहे. आजसुद्धा तुम्ही ते नातं टिकवण्यासाठी कष्ट घेत आहात, प्रयत्न करत आहात, पण त्या व्यक्तीला असं वाटत आहे की मी स्वतःहून काही करणार नाही, मी जरी केलं तरी तुम्हाला इगो आहे खूप, तुम्हाला या नात्याची गरज नाही आहे असं त्यांच्या मनाची फिलिंग आहे. त्यांना असं वाटत आहे की मला हे नातं एकट्यालाच मला गरजेचं नाही आहे, इथपर्यंत त्यांची एनर्जी आहे असं त्यांना वाटत आहे. पण ते त्यांच्या लाईफमध्ये खूप सुखी आहेत, त्यांना काहीच फरक पडत नाही आहे. त्यांचा असं आहे की ते सेलिब्रेशन करून थर्ड पार्टी सिच्युएशन आहे त्यांच्या लाईफमध्ये, त्यामुळे ते सेलिब्रेशनवर सेलिब्रेशन, सेलिब्रेशनवर सेलिब्रेशन करत आहेत. तुम्ही मरत आहात, हे नातं टिकवण्यासाठी कष्ट करत आहात.
कोण कोण रडतसुद्धा आहेत, मनस्ताप करून घेत आहे, टेन्शन घेत आहे, डिप्रेशन आहे, पण ते व्यवस्थित आहेत. दाखवतात वेगळं, करतात वेगळं. ते डिप्रेशनमध्ये नाही आहेत, काय नाही आहेत, ते आपले एन्जॉय करत आहेत लाईफ सेटेल. म्हणजे त्यांना काहीच आत्ता फरक पडत नाही आहे, कारण त्यांना त्यांच्या मनात एक फिस बसलेलं आहे की तुम्हाला या नात्याची गरज नाही आहे. पण तुम्हाला ॲक्च्युली खरंच या नात्याची गरज आहे, एकशे एक टक्का तुम्हाला या नात्याची गरज आहे. हे नातं तुम्हाला टिकवायचं आहे. पण त्या तुमच्या थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, त्यामुळे हे त्यांना नातं टिकवायचं नाही आहे. लव्ह मॅरेज जर कोणाचं होणार असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा असं दिसत आहे की लव्ह मॅरेज होण्याचे चान्सेस आहेत, पण आत्ता नाही आहे. कारण आत्ता तुमच्या समोरचा व्यक्ती इतका इगो आहे, इगो खूप आहे त्या व्यक्तीला. त्यांच्याकडून रिस्पॉन्स तुम्हाला आत्ता सध्या तरी तीस टक्के तीस टक्के खूप झाला, इतकाच त्यांच्याकडून आत्ता रिस्पॉन्स तुम्हाला आहे. लव्ह मॅरेज करण्यासाठी किंवा भविष्यात तुम्ही जर करणार असाल तर तुमच्या दोघांचं बॅलन्स असणंसुद्धा गरजेचं आहे. आणि ज्यांचं लव्ह मॅरेज होऊ किंवा ना हो, अरेंज मॅरेज होऊ दे किंवा ना होऊ दे, पार्टनर म्हटल्यानंतर आपल्या पार्टनरची एनर्जी सध्याची हीच आहे, दोघात बॅलन्स नाही. निगेटिव्ह एनर्जी जास्त तुमच्या पार्टनरचीच दिसत आहे की त्यांना असं वाटत आहे की तुम्हाला नात्याची गरज नाही, ते निवांत सेलिब्रेशन करत आहेत, निवांत त्यांचे आयुष्य से जगत आहेत, त्यांना कोणत्याच गोष्ट गोष्टीची गरज नाही. तुम्ही त्यांच्यापर्यंत जावावं असं त्यांना वाटत आहे, तुम्ही त्यांच्यापुढे नाक घासावं, तुम्ही स्वतःहून यावं, मग ते तुम्हाला स्वीकारतील, मग ते तुम्हाला आपलं म्हणून घेतील. पण घेतलं तरीसुद्धा त्यांना असं वाटत असतं की असं वाटत आहे की माझ्या मर्जीनंच मी राजा म्हणून राहणार आणि ही ना कामवाली एक घरातली म्हणून इथं मोलकरीण म्हणूनच माझ्या घरच्यांची चाकरी केल्यासारखी तिने इथं राहावं. तुमच्या पा तुमच्या पार्टनरची एनर्जी हे आहे. त्यांना असं वाटत नाही की प्रेमाची भावना त्यांच्या मनात अशी नाही आहे की कधीतरी आली परत तुम्ही तुम्ही त्यांच्यापर्यंत कधीतरी गेला तर ते चांगल्या पद्धतीने स्वीकारतील असंही शंका कमी आहे. त्यांना फक्त एकच आहे की त्यांना घरात काम करण्यासाठी, घरच्यांची काळजी घेण्यासाठी एक हक्काची मोलकरीण म्हणून जी असते ती त्यांना हवी आहे. आणि ते तेच त्यांच्या माइंडमध्ये बसलेलं आहे, दुसरं त्यांच्या माइंडमध्ये काहीच नाही आहे. माइंडमध्ये सध्या त्यांच्या हेच आहे की तुमचे पार्टनरची आत्ता एनर्जी हीच आहे की त्यांना असं वाटत आहे की हे बघा, पैसा, पॉवर, पोझिशन ह्या गोष्टींमुळे त्यांच्या आयुष्यात इतकं तुम्हाला म्हणजे ते विचारत नाही आहेत तुम्हाला. सत्ता आहे, पैसा आहे, सेलिब्रेशन आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात आहेत. त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टींमुळे ज्या टोकाला ते जाऊन बसलेले आहेत त्या गोष्टींमुळे त्यांना आता या नात्याची कुठंतरी अजून उणीव भासत नाही आहे, कमी भासत नाही आहे, किंवा जेवढी त्यांना आता ह्या नात्याची गरज पाहिजे, केली पाहिजे, ती गरज आता ते करत नाही आहेत.
आणि गरजच नाही आहे आता त्यांना इतकी, म्हणजे गरज आहे नाही अशी नाही आहे, पण आयुष्यात त्यांच्या इतकं सुख समाधान म्हणजे सेलिब्रेशनवर सेलिब्रेशन, पैसा, संपत्ती, सिंपत्ती सिंपत्ती गर्व गर्व ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्यांच्या आयुष्यात ठासून भरलेल्या आहेत. त्यामुळे त्या गोष्टींमुळे त्यांना आता असं झालेलं आहे की तुम्ही नसलेला बरा आहात, तुम्ही नसलेले बरा आहात. तुम्ही नाही तर त्यांच्या आयुष्यात हे सेलिब्रेशन आहे, हे सगळं सेलिब्रेशन, थर्ड पार्टी सिच्युएशन, त्यांना सगळ्या गोष्टी करायला मिळत आहेत, सगळं काही एन्जॉय करता येत आहे. त्यामुळे त्यांना आता उणीव भासत नाही आहे तुमची की तुम्ही त्यांच्यापर्यंत जावं. पण तुम्ही रडत खडत मड म म रडत खडत तुमचं कर खडतर आयुष्य जगत आहात की आज तरी माझ्या माझा पार्टनर माझ्यापर्यंत येईल, माझं नातं परत विस्कटलेलं आहे ते व्यवस्थित होईल. पण ही आशा आत्ता सध्याला तरी अशीच त्यांची एनर्जी दिसत आहे की नात्याला त्यांची गरज नाही आहे, त्यांचं नातं त्यांना काहीच गरज असं आत्ताची एनर्जी तरी एवढीच दिसत आहे की त्यांना तुमची आत्ता आत्ता तरी खूप जितकी हवी आहे तितकी एनर्जी तर त्यांची दिसत नाही की तुम्हाला त्यांना तुमची गरज आहे. इग्नोर करत आहेत त्या नात्याला, रिस्पेक्ट त्या नात्याचा त्यांच्या नजरेमध्ये नाही आहे. त्यामुळे तुम्ही थोडे दिवस तरी त्या नात्यापासून लांब राहिलेले बरेच आहात. स्वतःहून त्यांची इच्छा झाली पाहिजे तुम्हाला स्वीकारण्याची मनापासून, तरच हे नातं टिकत असतं, नाही तर त्या नात्याला काहीच अर्थ उरत नाही. एका हाताने टाळी वाजत नाही, दोन्ही हाती एकत्र आल्यानंतरच टाळी वाजत असते. त्यामुळे तुम्ही थोड्या दिवस जे टेन्शन डिप्रेशनमध्ये आहात ते सगळं न करता तुम्हीसुद्धा तुमची लाईफ एन्जॉय करा. वेळ येईल तेव्हा ह्या गोष्टी घडून जाणारच असतील किंवा भविष्यात घडून जातीलच. पण सद सध्याची एनर्जी त्यांची हीच आहे की त्यांना आता तुमच्या नात्याची काही जास्त नाही पण गरजच नाही आहे. ते त्यांच्या लाईफमध्ये खूप खुश आहेत असं त्यांनी दाखवत आहेत. सगळ्या त्यांच्या गरजा पूर्ण होत आहे, तुमच्या वाचून त्यांचं काही तटत नाही आहे, हे त्यांचं मत आहे आणि ते त्यांच्या मतावर ठाम आहेत. आत्ता ते तुम्हाला पूर्णपणे इग्नोर करत आहेत, दिशाभूल केल्यासारखं तुम्हाला तुमच्या त्यांच्या नजरेपुढून तुम्हाला ते बाजूला करत आहेत. भले तुम्ही कुठं भेटलेला असाल किंवा तुमचा एखादा मेसेज आला तर ते रिस्पॉन्स देत नाही तुम्हाला पटकन, कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला पटकन त्या गोष्टीचा रिप्लाय न देणे, कुठंतरी भेटले कुठंतरी दिसले तरी बघून न बघण्यासारखं करणे, आणि एखादी बातमी तुम्ही कधीतरी एखादा निरोप वगैरे दिला किंवा काय झालं तर त्याचा रिस्पेक्ट न करता इग्नोर करणे, ह्या सगळ्या गोष्टी आत्ता सुरू आहेत तुमच्या लाईफमध्ये. थोड्या दिवस तर हे असंच चालणार आहे. त्यांच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी मिळत आहेत, वेळोवेळी त्यांची गरज भासत आहे, त्यांच्या गरजेला तुमच्या कोणत्याच गोष्टी महत्त्वाच्या वाटत नाही आहेत, त्यामुळे ते त्यांच्या एनर्जीमध्ये आहेत. श्री स्वामी समर्थ एनर्जी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर अपलोड होऊन जाईल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला लवकर बघायला मिळतील. Thank you.